झोपडपट्टी सुरक्षा दलाचे पुणे जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश लांडगे यांनी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला पुष्पहार व पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी विविध मान्यवरांसह त्यांनी पुष्पचक्र विजयस्तंभ अर्पण केले. याप्रसंगी कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे, पुरातत्व अभ्यासक अशोक नगरे, गोविंद गोपाळ गायकवाड यांचे 14वे वंशज जयेश गायकवाड, गोविंद गोपाळ गायकवाड यांचे 13वे वंशज सुरेश गायकवाड, गोविंद गोपाळ गायकवाड यांचे 13वे वंशज रमेश गायकवाड, गोविंद गोपाळ गायकवाडांचे 13वे वंशज कैलास गायकवाड, सुरेखा भालेराव, वंदना पवार, सतीश कांबळे, मोहम्मद शेख, संतोष कदम, संतोष बोताळंजी आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश लांडगे हे गेले 20 वर्षांपासून झोपडपट्टी सुरक्षा दल या संघटनेमध्ये विविध प्रश्नांवर काम करत आहेत. त्यांना लोकनेते झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष भगवान वैराट यांचे मार्गदर्शनाखाली ते समाजकार्यात सक्रिय आहेत. त्यांनी आतापर्यंत विविध मोर्चा आंदोलनातून सहभाग घेतला असून मातंग समाजाच्या उन्नतीसाठी काम केले आहे. गणेश लांडगे हे महाराष्ट्र शासनाच्या पुणे जिल्हा प्रौढ शिक्षण समितीचे माजी सदस्य होते. कोरेगाव पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटीचे सदस्य म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. तसेच ते कोरेगाव पार्कच्या गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत.
मी गणेश रामचंद्र लांडगे, झोपडपट्टी सुरक्षा दल वरिष्ठ उपाध्यक्ष, पुणे जिल्हा. या ठिकाणी 1 जानेवारीला विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी गेलो असताना ज्या दलित बांधवांनी, या वीर दलित बांधवांनी सर्वांना या ठिकाणी लढा देऊन विजयस्तंभ उभारण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने लाखो भीमसैनिक विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत आहे. यासाठीच माझ्या संघटनेच्या वतीने सर्व भीमसैनिकांना मी त्यांचे मनस्थ आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने झोपडपट्टी सुरक्षा दलामध्ये काम करत असताना 7 जून 1955 सालापासनं या ठिकाणी झोपडपट्टी वासियांच्या माध्यमातून झोपडपट्टी मुक्त झाली पाहिजे आणि कुठं तर पक्क्या घरामध्ये गेलं पाहिजे. आमच्या लोकनेते आदरणीय वैराट साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अनेक झोपडपट्टीच्या माध्यमातून अनेक वैरासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक योजना शासनाच्या या ठिकाणी, मग तिथं SRA असू, तिथं अनेक योजना असू, मग तिथं मुद्रा योजना असू, समाजकल्याणच्या खात्यातनं ज्या हर महामंडळाचे कर्ज असू, त्या संघटनेच्या माध्यमातून मोर्चा आंदोलन महानगरपालिकेच्या गेटवर SRAचं मग गरीब माणसाला पक्कं घर भेटलं पाहिजे, त्यासाठी सतत लढा संघटनेच्या माध्यमातून आदरणीय वैरासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत असतो. पुन्हा एकदा मी 1 जानेवारी 2025 या ठिकाणी ज्या दलित बांधवांनी विजयस्तंभाला वीर जवानांनी विजयस्तंभ उभारण्याचं काम केलं, खऱ्या अर्थाने मी माझ्या संघटनेच्या वतीने विनम्र अभिवादन बाबासाहेबांना करतो आणि इथं थांबतो. जय भीम.